श्री स्वामी समर्थ. देवतांमध्ये जर कोणाला सर्वात दयाळू मानलं जातं तर ते भगवान शिव आहेत. पण जर कोणी चूक केली तर त्यांच्यापेक्षा जास्त रागही कोणाला येत नाही. भगवान शिव इतके निष्पाप आहेत की भक्ताने त्यांना खऱ्या मनाने हाक मारली तर त्यांच्या मनोकामना नक्कीच पूर्ण करतात. म्हणून त्यांना भोले बाबा देखील म्हटलं जातं. अशा या महादेवाची पूजा करायला आपण अत्यंत घाबरतो, कारण की ते जेवढे भोले आहेत तेवढेच ते जास्त रागीट देखील आहेत. तर घरामध्ये शिवलिंग घरात कुठे ठेवावे, शिवलिंग घरात कसे ठेवावे, शिवलिंग घरात स्थापन करत असताना कोणती काळजी घ्यावी, घरात शिवलिंग नेमकं किती आकाराचं असावं, त्यासोबत नंदी असावा का, साप असावा का, शिवलिंग घरात असेल तर कोणत्या चुका करू नये. जर तुम्ही शिवलिंग चुकीच्या दिशेला ठेवले किंवा त्याच्याबाबत काही चुका केल्या तर नक्कीच भगवान महादेवांच्या क्रोधाला तुम्हाला सामोरं जावं लागेल आणि त्यामुळेच घरामध्ये कोणतंही कार्य धड होत नाही, कोणत्याही कार्यात यश येत नाही, त्यांचा आशीर्वाद आपल्याला लाभत नाही. त्यासाठी आपण नित्यनेमाने भगवान महादेवांची पूजा करायला लागते. तर त्यासाठी शिवलिंग घरात असेल तर नक्की कोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी. अगदी नव्याण्णव टक्के काही लोक चुका करतात, तर याबद्दलचे परिपूर्ण माहिती देणारा हा व्हिडिओ आहे. त्यासाठी तुम्ही नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, याचा तुम्हाला खूप सारा फायदा होईल आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. महादेवाची पिंड घरामध्ये असेल किंवा तुम्हाला जर महादेवाची पिंड घरामध्ये स्थापन करायची आहे, महादेवाची सेवा करायची आहे, परंतु तुमच्या मनामध्ये अनेक प्रश्न पडतात आणि तुम्ही घाबरून जात असाल तर हा व्हिडिओ नक्की बघा आणि पूर्ण बघा आणि व्यवस्थित विचार करा आणि तुम्ही घरामध्ये महादेवाची पिंड स्थापित करू शकता. फक्त हे सगळे नियम जर आपण पाळले तर या नियमानुसार आपण महादेवांची पूजा केली तर नक्कीच त्यांच्यासारखा दुसरा देव नाही जो लवकर पावतो आणि लवकर भक्तांच्या मनोकामना पूर्ण करतो. नवीन शिवलिंग खरेदी करून घरामध्ये आणत असताना ते शिवलिंग तुम्ही सोमवारी, महाशिवरात्री अशा शुभ दिवशी खरेदी करून आणू शकता. त्यानंतर बघा, शिवलिंग तुम्ही घरात खरेदी करून आणल्यानंतर त्याची प्राणप्रतिष्ठाही केली जात नाही, कारण की शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा ही मंदिरामध्ये केली जाते, घरात केली जात नाही. त्यासाठी तुम्ही नवीन शिवलिंग खरेदी करून आणलं असेल तर त्याची प्राणप्रतिष्ठा आपल्याला चुकून देखील करायची नाही. तर शिवलिंग आपण केवढं खरेदी करावं, तर बघा, शिवलिंग खरेदी करत असताना ते नर्मदा नदीच्या दगडापासून जे बनवलेलं शिवलिंग असतं ते खरेदी करणं देखील अत्यंत शुभ मानलं जातं. याशिवाय जे पारद शिवलिंग असतं म्हणजे जे काचेसारखं शिवलिंग असतं ना, ते देखील खरेदी करून घरामध्ये आणणं अत्यंत शुभ मानलं जातं. याशिवाय बघा, पितळेचं जे शिवलिंग असतं ना ते शिवलिंग देवघरामध्ये ठेवावं. शक्यतो तुम्ही जर देवघरासाठी देवाऱ्यात शिवलिंग ठेवणार असाल तर नक्कीच तुम्ही पितळेचं जे शिवलिंग असतं ते देवघरामध्ये नक्कीच स्थापन करा, ते अत्यंत शुभ असतं आणि त्याबद्दल आपल्याला जास्त धोका देखील नसतो. तर बघा, शिवलिंग खरेदी करत असताना त्याचा आकार केवढा असावा, शिवलिंग खरेदी करत असताना त्याचा आकार आपल्या अंगठ्या इतकाच असावा. या आकारापेक्षा जास्त मोठं शिवलिंग देवघरामध्ये ठेवू नये, कारण की शिवलिंग हे जास्त संवेदनशील असतं, त्यामुळे देवघरामध्ये लहान आकाराचं शिवलिंग ठेवावं असं सांगितलं जातं. शिवलिंगामधून एक उष्ण ऊर्जा बाहेर पडत असते आणि त्या ऊर्जेला शांत करण्यासाठी त्यावरती बघा पाण्याचा अभिषेक केला जातो. आणि जे मंदिरामधले मोठे मोठे शिवलिंग असतात तर बघा इतर देवतेंपेक्षा महादेवाच्या पिंडीची पूजा ही चार प्रहरी केली जाते, तर त्यावरती पाण्याचा अभिषेक, जलाभिषेक, इतर वस्तूंचा अभिषेक केला जातो. आपल्याला घरामध्ये तेवढं जमत नाही, त्यासाठी तुम्ही जर महादेवाची पिंड घरामध्ये आणणार असाल किंवा तुमच्या घरामध्ये असेल तर तिचा आकार हा अंगठ्यापेक्षा कमी असावा असं शिवलिंग घरामध्ये ठेवलं जातं. त्याची आपण नित्यनेमाने पूजा करावी लागते. शिवलिंग घरात असेल तर सकाळ संध्याकाळ तुम्हाला त्यावरती जो जलाभिषेक आहे तो केला तर अतिउत्तम. तर बघा रोजच्या धावपळीच्या जीवनात आपल्याला जमत नाही, तर अशांनी फक्त सोमवारी, प्रदोष, शिवरात्री, महाशिवरात्री अशा दिवशी जर तुम्ही शिवलिंगावरती अभिषेक केला तरी देखील चालेल. शिवलिंगावरती फक्त पाण्याने जर जलाभिषेक केला तरीही महादेव खूप प्रसन्न होतात. घरामध्ये शिवलिंग असेल तर तुम्ही सोमवारी का होईना कच्च्या दुधाने त्यावरती अभिषेक करा. कच्चं दूध घ्या. बघा शिवलिंगावरती कधीही गरम दूध घातलं जात नाही किंवा शिवलिंगावरती तापवलेलं दूध देखील आपल्याला व्हायचं नाही. हा नियम देखील तुम्ही नक्की लक्षात ठेवा, कारण की तापवलेलं दूध हे शिवलिंगावरती वाहलं जात नाही किंवा जे पाकेट दूध असतं ना ते सुद्धा आपल्याला शिवलिंगावरती त्याने अभिषेक करायचा नाही, कारण की पाकेट दूध हे अगोदरच तापवलेलं असतं, त्यासाठी पॅकेट दूध वापरायचं नाही. शक्यतो गाईचं दूध वापरलं तर अतिउत्तम होईल, पण दूध हे कच्चं असावं. त्यानंतर आपण शिवलिंगावरती फक्त जलाभिषेक केला तरी देखील चालतो. शिवलिंगावरती जे काही आपण अभिषेक करतो तर बघा आपण इतर देवतांच्या मूर्तीवरती अभिषेक केल्यानंतर ते तीर्थ आपल्याला घ्यायची सवय असते, परंतु जेव्हा तुम्ही शिवलिंगावरती अभिषेक कराल ना तेव्हा ते अभिषेक केलेलं पाणी किंवा तीर्थ तुम्ही पिऊ नये, कारण की असं म्हटलं जातं की शिवलिंगावरती वाहिलेल्या कोणताही वस्तू किंवा जो आपण ज्यावरती चढवलेल्या वस्तू प्रसाद म्हणून खातो तर त्या वस्तू खाऊ नये असं देखील शास्त्रामध्ये सांगितलं जातं. तर महादेवाची पिंड देवघरामध्ये नक्की कुठे ठेवावी, तर महादेवाची पिंड उजव्या हाताला गणपतीची, महादेवाच्या पिंडीच्या उजव्या हाताला गणपतीची मूर्ती असावी आणि गणपतीच्या डाव्या हाताला आपल्याला महादेवाची पिंड ठेवायची. तर बघा महादेवाची पिंड तुम्ही जे सगळे देवी देवता ठेवणार आहे, तुमचे जे पहिल्या पायरीवरती आपले कुलदैवत असतात, इष्टदैवत असतात, त्यानंतर इतर देवता आपण दुसऱ्या पायरीवरती, आणि तुम्ही महादेवाची पिंड ना सर्वात खालच्या पायरीवरती ठेवा, म्हणजे दुसऱ्या देवांच्या सगळ्या देवांच्या पुढे आपल्याला ही महादेवाची पिंड ठेवायची आहे. महादेवाची पिंड मागे ठेवून इतर देवी देवता पुढे ठेवू नका. देवघरामध्ये महादेवाची पिंड ठेवत असताना ती पुढे ठेवावी. त्यानंतर अजून एक आपल्याला नियम पाळायचा आहे तो असा की महादेवाची पिंड बघा बरेच जण काय करतात तुळशीमध्ये ठेवतात, तर चुकूनही तुम्ही तुळशीमध्ये महादेवाची पिंड ठेवू नका, कारण की महादेवाला तुळस ही वाहिली जात नाही.
तुळशीमध्ये असतो तो शालिग्राम दगड असतो, जे महाविष्णूचं प्रतीक आहे. त्यामुळे शिवलिंग घरामध्ये तुळशीमध्ये ठेवत असाल तर तुळशीमध्ये ठेवू नका. त्यानंतर शिवलिंग स्वच्छ करत असताना देखील आपल्याला विशेष काळजी घेतली पाहिजे. शिवलिंग स्वच्छ करत असताना आपण बघा प्रत्येक देवदेवतांची मूर्ती असतो ते अंगठ्याने साफ करतो, तर अंगठ्याने साफ करू नये. शिवलिंग साफ करत असताना तुम्ही अंगठ्याचा वापर करायचा नाही, तुम्ही बोटांनी शिवलिंग साफ करायचा आहे, अंगठा शिवलिंगाला लावू नये, हा नियम देखील पाळावा. सोमवारी वगैरे तुम्ही शिवलिंगावरती चंदनाने लेप करू शकता. शिवलिंगाला तुळस व्हायची नाही, शिवलिंगाला हळदी कुंकू कधीही व्हायचं नाही, शिवलिंगाला भस्म लावलं जातं, गुलाल लावला जातो, हळदी कुंकू अजूनही अजिबात आपल्याला व्हायचं नाही. शिवलिंगाला पांढरं फूल व्हायचं आहे, बेलपत्र वाहायचं आहे. बेलाचं एक पान जरी शिवलिंगावरती वाहिलं तरी ते आपल्याला जास्त शुभ फळ देतं. बेलपत्र वाहत असताना त्याचा लास्टचा जो दांडा असतो, जो तोडल्यानंतर जी गाठ असते ती गाठ काढून टाकून बेलपत्र हे नेहमी उलटं व्हायचं असतं. तर हा नियम देखील आपण लक्षात ठेवा. सोमवारी प्रदोषला महाशिवरात्रीला शिवलिंगावरती तुम्ही बेलपत्र वाहू शकता. रोज बेलपत्र नाही मिळालं काही हरकत नाही, तुम्हाला कधी जेव्हा भेटेल तेव्हा तुम्ही बेलपत्र वाहू शकता किंवा धोत्र्याचं फूल, फळ अशा शिवलिंगाला आवडणाऱ्या वस्तू देखील तुम्ही वाहू शकता. तर बघा, घरात नेहमी महादेवाची पिंड ठेवायची असते, फोटो घरामध्ये ठेवायचा नसतो. जर फोटो ठेवायचा असेल तर शंकराच्या संपूर्ण कुटुंबाचा असावा, परंतु घरामध्ये शंकरांचा फोटो, महादेवाचा फोटो ठेवूच नये. कारण की असं म्हटलं जातं की महादेवाचा फोटो हा स्मशानात असतो आणि घरामध्ये जर महादेवांचा फोटो ठेवला तर घराचं मशान होतं. तर त्यासाठी आपण घरामध्ये महादेवांचा फोटो कधीही ठेवू नका. महादेवाची ही पिंड रूपात पूजा केली जाते, पिंडामध्ये त्यांचं संपूर्ण कुटुंब असतं आणि महादेवाची एकट्यांची पूजा करायची नसते, ती कुटुंबासोबतच करायची असते. आणि जी पिंड असते ना आपली, त्या पिंडामध्येच त्यांचं संपूर्ण कुटुंब असतं. त्यासाठी महादेवाची पिंड ही पूजली जाते, कधीही महादेवांचा फोटो पूजला जात नाही. तर तुम्हाला जर फोटो ठेवायचा असेल तर घरामध्ये फोटो ठेवू नका. तर ही देखील तुम्ही लक्षात ही गोष्ट देखील तुम्ही लक्षात ठेवा. देवघरामध्ये शिवलिंग जर स्थापित केलं असेल तर त्याची जागा आपल्याला वारंवार बदलायची नाही, एकाच ठिकाणी आपल्याला हे शिवलिंग ठेवायचं आहे. शिवलिंगाची जागा कधीही सारखी सारखी बदलू नये. याशिवाय घरामध्ये शिवलिंग असेल तर शिवलिंग कधीही एकटे ठेवू नका. शिवलिंगाशेजारी गणपतीची मूर्ती व माता पार्वतीची मूर्ती असायला लागते. तर बघा, घरामध्ये जी अन्नपूर्णा असते तर अन्नपूर्णा माता ही महादेवा महादेवाची बायको पार्वतीचंच रूप आहे. त्यासाठी आपण महादेवाच्या पिंडीजवळ अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवू शकतो. त्याशिवाय गणपतीची मूर्ती देखील आपण आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे. त्यामुळे महादेवाची पिंड ही एकटी राहत नाही.
महादेवाच्या पिंडीच्या डाव्या हाताला आपल्याला अन्नपूर्णा मातेची मूर्ती स्थापन करायची आहे. याशिवाय बघा, आपल्याला प्रश्न पडतो की आपण जेव्हा जी शिवलिंग घरामध्ये शिवपिंड आणू, महादेवाची पिंड घरामध्ये आणू, तर महादेवाच्या पिंडीवरती नाग असावा का किंवा नंदी असावा का, असे प्रश्न देखील आपल्या मनामध्ये येतात. तर महादेवाच्या पिंडीवर नाग नसावा, शिवाय महादेवाच्या पिंडीसोबत नंदीही नसावा, फक्त महादेवाची पिंड असावी. नंदी हा नेहमी मंदिराच्या बाहेर असतो आणि तो देवघरामध्ये नसावा. महादेवाची पिंड न्यायप्रिय, लोकप्रिय असते असं सांगितलं जातं. तसेच एकापेक्षा अधिक शिवलिंग आपण आपल्या देवघरामध्ये ठेवायचं नाही असं शिवपुराणामध्ये सांगितलेलं आहे. म्हणून जर आपल्या घरात एकापेक्षा जास्त शिवलिंग असल्यास त्वरित बाजूला करा, एखाद्या ज्योतिषाचा सल्ला घ्या आणि ते जास्तीचं शिवलिंग मंदिरात नेऊन ठेवा किंवा नदीमध्ये विसर्जित करा. नेहमी महादेवाचा अभिषेक करावा. महादेवाचा अभिषेक हा दुधाने, तुपाने, पाण्याने, मधाने यांचं मिश्रण करून देखील पंचामृताने तुम्ही करू शकता. पंचामृत वाहन झाल्यानंतर आपण पुन्हा एकदा पाण्याचा अभिषेक करायचा आहे. पंचामृताचा अभिषेक करत असला तरीही सर्वात आधी पाण्याचाच अभिषेक करायचा आहे, त्यानंतर पंचामृत आणि त्यानंतर स्वच्छ पाण्याने अभिषेक करून त्यानंतर स्वच्छ कपड्याने शिवलिंग पुसून देवघरामध्ये ठेवायचं आहे. देवाला पांढरी गंधगोळी महादेवाला किंवा ज्याला भस्म म्हटलं जातं ते लावायचं आहे. आपण त्याला कुंकू अजिबात लावायचं नाही किंवा हळदही व्हायच्या नाहीत. तुम्ही महादेवावर पांढऱ्या अक्षदा वाहू शकता, रंगीत अक्षदा महादेवाच्या पिंडीवरती व्हायचं नाही. महादेवाची पूजा झाल्यानंतर महादेवाच्या पिंडीवरती तुम्ही बेलपत्र व्हायचं आहे. महादेवाच्या पिंडीवरती तुळशीपत्र कधीही व्हायचं नाही. महादेवाला पांढरं फूल व्हायचं आहे, जसं की सोनचाफा, धोत्र्याचं फूल, धोत्र्याचं फळ, बेळाचं फळ किंवा गोकर्णाची फुले देखील तुम्ही महादेवाला वाहू शकता. देवघरामध्ये कधीही तुटलेलं, भंगलेलं असं शिवलिंग ठेवायचं नाही. असं शिवलिंग आपण त्वरित आपल्या नदीमध्ये प्रवाहित करायचे, वाहत्या पाण्यामध्ये ते सोडून द्यायचं आहे. घरातल्या देवघरात कधीही तुटलेली, भंगलेली मूर्ती ठेवू नये. जी मूर्ती तुटलेली असेल ती ताबडतोब देवघरातून काढून विसर्जित करणं महत्त्वाचं आहे. या मूर्तीत नदीत विसर्जित कराव्या, अन्यथा पिंपळाच्या झाडाखाली ठेवाव्या. तुटलेल्या किंवा भंगलेल्या मूर्ती देवघरात ठेवणं हे अशुभ मानलं जातं. जीवनामध्ये सुख समृद्धी यावी अशी प्रत्येकाची अपेक्षा असते. यासाठी परिश्रमाला अध्यात्माची जोड दिली जाते. घरातलं देवघर ही संबंधित कुटुंबातल्या सदस्यांच्या उपासनेची जागा असते. नित्य उपासनेमुळे जीवनातले अडथळे, अपयश दूर होतं असं मानलं जातं. त्यामुळे देवघरात वास्तुशास्त्राच्या नियमानुसारच देवी देवतांच्या मूर्ती आणि फोटो असावेत. यामुळे उपासनेचं योग्य फळ मिळण्यास मदत होतं. देवघरात मोठ्या आकाराच्या किंवा भंगलेल्या मूर्ती कदापि नसाव्यात असं वास्तुशास्त्र सांगतं. आज आपण शिवलिंगाविषयी बरीचशी माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ थोडासाही आवडला असेल किंवा फायदेशीर वाटला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.